कसं वाटलं तुला ठिकाण पण हे?
मस्त, एक नंबर. मला आधी वाटत होतं की काय कुठे नेतात काय माहिती, काय असेल इकडे बघायला, पण खरोखर इथे राजापूरला इकडे फिरायला ना हे ठिकाण नाही भेट दिले तर असं अर्धवट राहिल्यासारखं वाटेल.
हां, म्हणजे अर्धवट राहिल्यासारखं वाटतं, म्हणून तुला बोललो जाव्या लांब असेल तरी.
हा ना, खरं खरंच छान वाटलं मला.
कमी लोक येतात ह्या टायमाला, पण खरं भेटी द्यायच्या अशा ठिकाणी जेव्हा कोण तिकडे नसतं तेव्हा. इथून खाली जायचा रस्ता आहे, पण आता तो बंद आहे कारण की समुद्र खवळला आहे, पाणी जास्त आहे.
हा, तिथे खाली पण जातात ना?
जातात खाली बीच आहे, तिथे बीचवर जाऊ शकतो आपण.
हम्म, हम्म, हम्म.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज दुसरा दिवस आहे, राजापूरमध्ये आहोत आणि आता आम्ही चाललेलो आहोत ते कशेळी बीचच्या इकडे. म्हणजे आता राजापूरपासून जो सिटी आहे तिथून जवळजवळ अठ्ठावीस ते तीस किलोमीटर लांब आहे तो परिसर. आम्ही पब्लिक ट्रान्सपोर्टचा यूज करून राजापूर फिरतोय. तर अशा ठिकाणी फिरायचं म्हटलं आपण, म्हणजे समजा जो देवघळी बीच कशेळी आहे तर स्वतःची गाडी पाहिजे, फिरू शकतो आपण निवांत. पण ठीक आहे, आम्ही तरी पण <laughs> त्याचा जुगाड केला आहे, रिक्षावाले बुक केलेत आम्ही, तर त्यांच्या रिक्षाने आम्ही जाणार आहोत. दोन तीन ठिकाणं फिरायचे आहेत तिकडची. तर इकडून पहिला आता नाश्ता करूया, नाश्ता करून आपण जाणार आहोत तिकडे.
हो,
राजापूरचा परिसर आहे हा.
आज दिवसभर वेळ आहे फिरायला, सं आणि संध्याकाळी रिटर्न.
हा दिवसभर वेळ आहे पूर्ण, निवांत फिरूया जरा. संध्याकाळी रिटर्न जाणार आहोत आम्ही. आम्ही ट्रेनची तिकीट काढली होती पण ती कन्फर्म नाही झाली, पण ठीक आहे. आपण मग इथे बस आहे सानवी ट्रॅव्हल्स, त्याने जाणार आहोत.
चल.
हा हायवे असा राजापूरचा. आम्ही थांबलेलो ते हे मॅजेस्टिक हॉटेल. ढगाळ वातावरण आहे, पाऊस कधी येऊ शकतो असं वाटतंय. अगं गरम काय हो, वडा गरम आहे का?
गरम काय?
बनवून देणार. गावाकडे असे छोटे छोटे हॉटेल असतात पण तिथे टेस्ट भारी असते, गरम गरम कांदा भजी पण छान आहे म्हटले. हा आज पावसाळी वातावरण आहे, म्हणजे पाऊस पडतोय आज. हायवेच्या इकडचा परिसर आणि पाऊस आला. गरम गरम वडापाव, कांदा भजी पण काढले बघा. नाश्ता करूया आणि जाऊया.
हम्म.
छान आहे ना चव, गावच्या वडापावची चवच भारी असते एकदम.
हम्म.
बाहेर असा पाऊस आणि इकडे वडापाव, गरम गरम नाश्ता असा चालू आहे आमचा.
गरम गरम वडापाव.
आणि आता आम्ही चाललोय रिक्षा पकडून कशेळीला. कशेळीला बीच जबरदस्त आहे बघण्यासारखा आणि सुंदर नजारा असतात. पावसाळ्यात आपण जाऊन तिकडे बघूया कशा प्रकारे नजारा आहेत. तर इकडे रिक्षा आहे, आम्हाला इकडून आता मला वाटतं एक तास तरी लागेल.
चला,
आम्ही राजापूर सिटी वरती चढून आलोय आणि हा इकडे एक आता नवीन व्ह्यू पॉईंट बनलाय. जबरदस्त असा व्ह्यू बघायला मिळतो इथून.
खूप भारी.
हे आहे रानतळे तिथलं गार्डन. आता काम चालू आहे इथलं, म्हणजे ऑलमोस्ट होत आलं आहे. पण इथून हा जो व्ह्यू दिसतो ना, आम्ही सहज बघायला आलो इथून.
हां,
पूर्ण खाली आहे ना राजापूरची सिटी दिसते. नजारे बघण्यासारखे पावसामध्ये वगैरे असं तुम्ही पूर्ण हिरवळ दिसते, शेती दिसते, आजूबाजूला भरपूर सारी गावं आहेत, सगळं दिसतंय. तो ब्रिज दिसतो पण नवीनवाला. आमचा ऑन the way हा रस्ता आहे, तर म्हटलं जाऊया. हा आता आम्ही हायवे पकडलाय, आतला रस्ता जो आपल्या सरळ कशेळीला घेऊन जाईल. आणि पूर्ण वातावरण ढगाळ झालं एकदम, हवा सुटले गारगार. आणि अशा वातावरणात प्रवास चालला आमचा. तर जवळजवळ एक, एक तास तरी लागेल आम्हाला कशेळीला पोहोचायला.
रिक्षामधून जी नॅचरल हवा लागते ना, ते खूप भारी वाटते.
हा ते छान वाटतं. हा सडा आहे इथे पूर्ण, केवढा लांब लांबचा परिसर दिसतो ना.
इकडे इकडे पण कातळ वगैरे आहे ना, मग इकडे पण असेल ते हे.
हा इकडे कातळ आहे, कातळ शिल्प इकडे पण असू शकतात.
हा, असू शकतात.
आम्ही बघूया नेक्स्ट टाइम जरा इथे इन्क्वायरी करू, कातळ शिल्प नेम नेमकं कुठे आहेत ते बघूया. इथेच कुठेतरी बारसूच्या जवळ आहेत ते आपण बघू नंतर. पाऊस आला जोरात, सरीवर आहे. हा गावाला रस्त्यावर लालपरी. राजापूरवरून आम्ही निघालो, रस्त्यामध्ये बरीच छान छान गावं लागली. बारसू, आडिवरे, धारतळे अशी बरीच गावं लागली, सगळी बघण्यासारखी आहेत. आणि पूर्ण सडा लागतो. सड्यावरनं जो प्रवास करताना आजूबाजूला जी सड्यावरती जी बारीक बारीक फुलं आहेत ती मस्त बघायला मिळ मिळत होती. आम्हाला असं वाटतं प्रत्येक ठिकाणी थांबावं, पण आमचा मेन डेस्टिनेशन होतं इकडे कशेळी. तर कशेळीत पोचलो आम्ही. हा इकडे स्टँड आहे, रिक्षा स्टँड. दुपारच्या वेळ आता. आणि या साईडला असं गेलो की रत्नागिरी पावस जायला रस्ता आहे. इथून लिहिले बघा, श्रीदेव कनकादित्य मंदिर पण इकडेच आहे, devghali beach पण इकडेच आहे. तर आपण तिकडेच जाणार आहोत. मस्त वाटतं ना परिसर इकडचा.
तिथे बघ फिशिंग हे करतात बघ.
ते काका तिथे मस्त गळ टाकतात, तिथूनच बाजूला खाडीचं पाणी असं येत आतमध्ये समुद्राचं.
हा. हा.
छान वाटतं हा परिसर. असं काय काय जुनी मंदिरं, घरं पण इकडे बघायला मिळतात. इकडे महापुरुष देवस्थान आहे. आज आपण आहे ना हे कशेळी पूर्ण एक्सप्लोअर करूया. म्हणजे इथली काही मेन मेन स्पॉट आहेत जे कोस्टल रूटने येतात ना मंडळी, ती ह्या रूटने बरेच जण प्रवास करतात. हे काय सी फूड आहे, मच्छी सप्लाय. रस्ता थोडा छोटाच आहे, म्हणजे निमुळता आहे थोडा रस्ता, वाडी वाडीवरचा रस्ता ना.
हम्म.
छोटी छोटी घरं वगैरे मस्त वाटतात, कौलारू कोकणी पद्धतीची घरं. फायनली पोचलो आम्ही देवघळी बीचच्या इकडे कशेळी. पूर्ण गावातनं रस्ता छोटा छोटा करत करत आलो पुढे. राजापूरला फिरायला आलो तर म्हटलं कशेळी बीच जायचंच, कारण की हा एक फेमस लोकेशन झाला आहे, बऱ्याच जणांना आता परिचित आहे.
हो.
व्हिडिओच्या माध्यमातून मंडळी इकडे येतात आणि पर्यटक खास करून जे कोकण फिरायला येतात ते इकडे येतातच. म्हणून म्हटलं आपण आलो तर जाऊया इकडे. आम्हाला थोडंसं लांब पडलं हे, जिथे मी थांबलेलो, पण रिक्षा घेऊन आलो मी इकडे. छान सुविधा केले, वॉशरूम वगैरे आहे तिकडे, दुकान आहेत.
हो.
आता तशी ही दुकानं त्यावेळेस बंद आहेत, कारण की मधल्या दिवशी तशी कोण नसतं इकडे येत. पण पूर्ण समुद्राचा जो व्ह्यू आहे ना इथून, तो जो बघण्याचा नजारा आहे कसला भारी वाटतं एकदम.
वाव,
हा बघा, सुपर व्ह्यू आहे,
एक नंबर. इथून बघा आधी, इथून या बघायला, नंतर खाली जाऊ.
एक नंबर ना.
हवा.
ही दगड अशी वाटते पडायसारखी, पण रस्ता खाली आहे ना, तुम्हाला जायला खाली रस्ता एकदम प्रॉपरली बनवला आहे.
हा
हे चांगलं छान मेंटेन केलं आहे. आणि जो हा व्ह्यू आहे ना, सुपर व्ह्यू, म्हणजे काय बोलाल तुम्ही, आपल्या कोकणात स्वर्ग आहे स्वर्ग. अशी बरीच ठिकाणं आहेत जी बघण्यासारखी आहेत, ती वन बाय वन आपण कव्हर करूच. पण जे राजापूरमधली मंडळी असतील किंवा जी कोकण फिरायचे आहेत, त्यांना वाटतं इकडे फिरायचं आहे, त्यांनी खरोखर खास करून या ठिकाणी यायला पाहिजे. आता आपण खाली जाऊ, पूर्ण तिथे टेबल पॉईंट बनवला आहे तिकडे उभं राहायला आणि फोटो काढायला. हे बघा, फक्त एक येताना काळजी घ्या, लहान मुलं असेल तर सोबत त्यांचा हात पकडून ठेवा.
चला जाऊया खाली
अशा ठिकाणी चुकूनही जाऊ नका स्टंटबाजी करायला, फोटो काढायला.
फोटो काढायला. हा, व्ह्यू साठी जातात ना कुठेसाठी.
व्ह्यूसाठी बरेच जण जातात तिकडे.
हम्म
जबरदस्त व्ह्यू दिसते. आपण खाली जाऊन तिकडे मस्त समुद्र न्याहाळूया.
चला.
आता पाणी जास्त आहे, म्हणजे भरलंय पाणी, उधाण आहे.
आता सध्या आणि पावसाचं ह्याच्यामध्ये जास्तच असणार ते आता.
हां, आणि पाणी जास्त असल्यामुळे इथे जो बीच आहे तिथे आपण खाली उतरू शकतो, पण तिथे जाण्यासाठी आता पाणी भरले असल्यामुळे जाऊ शकत नाही तिकडे. टेबल पॉईंटवर जाऊ आपण.
हे पायऱ्या छान केल्यात उतरायला मेन म्हणजे.
हां, मस्त वाटत.
हम्म
वरती असा जांभ्या दगडाचा पूर्ण हे परिसर आहे आणि इकडे खाली पूर्ण असा काळा दगड आहे. पण खाली उतरायला छान अशी जागा आहे, म्हणजे आरामात तुम्ही जाऊ शकता.
दगड बघ एवढ्या मोठ्या मोठ्या आहेत.
मोठ्या मोठ्या दगडी आहेत.
हा,
डेव्हलप झालं ना तिथून त्यांनी चांगला मेंटेन केलं आहे. म्हणजे इथे बघ दगड कस इथून गेले घसरून खाली, इथली हे बघ त्या पावसाळ्यातच गेली असेल, खाली गेले पूर्ण अशी.
इथे बघ काहीतरी केलंय. हा
थोडंसं सांभाळून. <laughs> खतरनाक दगड आहे तिकडे एकदम वरती. उन्हाळ्याच्या टायमाला जेव्हा पर्यटक येतात त्या टायमाला इकडे दुकान असतील अशी काकड्या वगैरे ना.
हम्म
असं साईडला मस्त गवत झालंय.
गवत बघ किती वाढलंय.
चिरड्याची झाड आहेत रे, अजून चिरडे फुलाचे बाकी तिकडचे. तुम्ही कुठून आलात?
मुंबई.
मुंबईवरून. तर ह्या वेळेस यायचा हा बेनिफिट आहे की इकडे जास्त कोणी नसतं, शांत निवांत तुम्ही हा परिसर फिरू शकता, एन्जॉय करू शकता. आणि पूर्ण असा उतार आहे खाली, चढताना जरा दम लागू शकतो त्यांना, सवय नाही त्यांना. कसं वाटलं तुला ठिकाण पण हे?
मस्त, एक नंबर. मला आधी वाटत होतं की काय कुठे नेतात काय माहिती, काय असेल इकडे बघायला, पण खरोखर इथे राजापूरला इकडे फिरायला ना हे ठिकाण नाही भेट दिले तर असं अर्धवट राहिल्यासारखं वाटेल.
हां, मजा अर्धवट राहिल्यासारखं वाटतं, म्हणून तुला बोललो जाव्या लांब असेल तरी.
हा ना, खरं खरंच छान वाटलं मला.
कमी लोक येतात ह्या टायमाला, पण खरं भेटी द्यायच्या अशा ठिकाणी जेव्हा कोण तिकडे नसतं तेव्हा. इथून खाली जायचा रस्ता आहे, पण आता तो बंद आहे कारण की समुद्र खवळलाय, पाणी जास्त आहे.
हा, तिथे खाली पण जातात ना.
जातात खाली बीच आहे तिथे, बीचवर जाऊ शकतो आपण, पण सध्या तिथे जाऊ शकत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
खालपर्यंत जायला रस्ता आहे असं साईडने. आणि समुद्राच्या लाटा बघा कशा येतात.
तिथे गुफा पण आहे बघा,
हां, तिकडे गुफा आहे, त्या गुहेत तिकडे असं मला वाटतं माहीत नाही तिकडे कोणी तपश्चर्या वगैरे करत असेल काही काळापूर्वी काहीतरी असेल तिथे.
काहीतरी असेल, पण ते आता थोडंसं मला वाटतं घसरलंय थोडं, तिथे जागा हे झालं.
हां, ती जागा खाली आले, पण ती अशी पूर्ण गुहेसारखं आहे ते.
हम्म.
कशेळी इथला हा जो देवघळी बीच आहे तिथून जो हा टेबल पॉईंट बनवला आहे, इथून व्ह्यू पॉईंट, तिथून जो नजारा दिसतो ना तो बघण्यासाठी खास करून आम्ही एवढ्या लांब आलो आहे. जो तुम्हाला दाखवतो आता इथून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला घर बसल्या या ठिकाणचं दर्शन घडवतोय. हे बघा काय परिसर आहे, सुपर,
वा, डोळ्यांना सुकवणारा परिसर.
डोळ्यांना सुखवणारे हे दृश्य आहेत. अथांग असा अरबी समुद्र आणि मोठमोठ्या लाटा ज्या येतात त्या इकडे कातळाला अशा धडकतात आणि जो त्याचा फवारा उडतोय तो बघण्यासारखा आहे.
वा.
हे बघा,
हा हो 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 हो
हे बघा, जबरदस्त वाटतंय ते.
काय वाटतंय ना लाटा.
आणि हा इथे बीच असतो. आता तो पाणी उधाण असल्यामुळे इथे दिसत नाही, इथे पूर्ण खालपर्यंत जाऊ शकतो आपण. इकडच्या लाटा बघा तुम्ही आता केवढ्या मोठ्या येतात आणि त्या धडकल्यावरती जे त्यांना फवारे उडतात ना, एक नंबर वाटतात ते.
थांबा, ती मोठी लाट आली का बघा.
आता पाणी ओटी फिरलंय तेव्हा तिथे समजतं आपल्याला, ते ओलं झालं ना वरती, इथपर्यंत पाणी चढलेलं वरती, तर ओटी फिरलंय.
हा हा पाणी खाली खाली.
मला वाटतं दुपारनंतर हे बीच दिसेल इथे.
आता आली बघ मोठी लाट. हे बघा आली, हे बघ आली, हे बघ आली.
आता ही मोठी लाट आली, ही लाट मोठी आली, बघूया.
हो,
नाही, पहिलीच पडली ती, गेली गेली. हा हा सुपर,
अजून ह्याच्यावर मोठी येते.
अजून मोठी येईल.
हा,
जे पाणी येतं ना फेसाळलेलं बाहेर, ते बघण्यासारखं एकदम.
त्याचं दूध वाटतंय पूर्ण.
दूध, हा दूध पूर्ण व्हाईट व्हाईट.
हा, व्हाईट व्हाईट एकदम.
या साईडला पण तशीच इकडे लाटा येतात मस्त. आणि पूर्ण खाली कातळ आहे, काळा कातळ, वरती जांभा दगड आहे, खाली काळा कातळ आहे. म्हणजे तुम्ही ह्याच्यात बघाल ना, यात पण फरक आहे दगडांमध्ये. इथे फिशिंग करणाऱ्या बोटी पण असतात. सध्या आता फिशिंग बंद आहे, पण तुम्हाला इकडे बोटी दिसतील इतर मोसमात. मासेमारी होते समुद्रात. आपल्या कोकणातल्या माणसांचा मेन मासेमारी, शेती, व्यवसाय.
हो.
खरोखर इथे आला ना तर फॅमिलीसोबत आलं पाहिजे.
हम्म.
खूप प्रांजूबद्दल असते तर खूप मजा केली असती ना, गरजेचं आहे.
पण सांभाळणं पण त्यांना खूप हे गरजेचं आहे अशा ठिकाणी.
हा हे बघ, आत्ता बघ किती उडाला, एकदम वरती गेला आता.
हा, ते वरती बघायला.
वाऱ्यावरती आहे, वारा जास्त असेल ना तर लाटा वरतीपर्यंत येतात एकदम.
हा,
पाऊस धरला तिकडे काळा काळा परिसर झाला त्या साईडला. हे समुद्राचं रौद्र रूप आहे. केवढ्या लाटा मोठ्या लागल्या बघ आता. हे का माहितीये का, पाऊस आला बघा इकडे, हे ढग आले आणि पाऊस लागायला सुरुवात झाली बारीक बारीक, भिजायला होईल आता.
पाऊस आला. हो ना, छत्री पण नाही आणली, रिक्षामध्येच राहिले.
छत्री पण आणली, छत्री गाडीतच ठेवली रिक्षामध्ये.
हा, चला
जाऊया वरती, तिथे एक दुकान आहे, त्या दुकानाजवळ तिथे काहीतरी वरती त्याला का, कागद टाकलाय प्लास्टिकचा, तिथे जाऊया.
तिथे जाऊया.
चल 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 चला चला चला, पाऊस आला, पण जाईल पाऊस हा.
जाईल, बारीक बारीक आहे.
श्रावण सरी आहेत त्या. पण तुम्हाला सांगतो ना, वर्थ आहे, वर्थ. तिकडे यायला पाहिजे तुम्ही कधी पण. माझी खूप इच्छा होती, मी मी गेल्या बऱ्याच वर्षापासून यूट्यूबवरती व्हिडिओज बघितलेत ना की राजापूरमधलं हे जे ठिकाण आहे, माझी तर कोस्टल रूट राईड करायची पण इच्छा होती. ते माहिती आता कधी होईल.
त्यातलं हे माझं एक लिस्टमधलं नाव होतं कशेळी. पाऊस आला जाईल पण हा, पाठीमागे पूर्ण क्लिअर आहे वातावरण. त्या साईडने गेला तर बरं होईल. अजून तिकडून एक मोठा ढग येतोय. आम्ही बराच वेळ थांबलो इकडे. पाऊस दोन वेळा चरखी आल्या आणि त्या गेल्या आता. आणि आमचे संपर्कातले आमचे संदीप राडे साहेब यांचं इकडे हे शॉप आहे, त्यांचं गावच आहे सनसेट पॉईंट विसावा. इकडे चहा मिळेल तुम्हाला, नाश्ता पाणी ऑर्डरप्रमाणे जेवण बनवून मिळेल. आणि इकडे आणि इकडे खुद्द आमचे <laughs> संदीप राडे साहेब भेटले तिकडे.
टेंट वगैरे पण मिळतील आपल्याला. नमस्कार नमस्कार नमस्कार.
बऱ्याच दिवसानंतर भेट झाले.
<laughs> खूप खूप दिवसानंतर.
हां, कसे आहेत बाकी तुम्ही?
बस एकदम मस्त मजेत.
छान वाटलं भेटून. इकडे वर्षाला हिला सांगितलं मी, आम्ही पहिले भेटायचो संघावरती, परेलला आम्ही काम करायचो समायचं. तिकडे आमचे दादा आहेत रिक्षावाले. तर म्हणजे तुमची ही जी प्रोग्रेस आहे, म्हणजे तुम्ही पहिलं मुंबईत असायचात, आपण भेटायचो संघावरती, त्यानंतर मग म्हणजे आपले वार असायचे, संपर्क वार असायचे प्रत्येकाचे.
होय होय, संपर्कावर बुधवारचा आपला ठरलेला वार असायचा.
हां, गुहागरवाल्यांचं वेगळं, राजापूरवाल्यांचं वेगळं, दापोलीवाल्यांचं वेगळं, मंडणगडवाल्यांचं वेगळं.
होय होय,
आम्ही भेटायचो त्यानिमित्ताने, भेटीगाठी व्हायच्या. तर आत्ता बऱ्याच दिवसानंतर भेटला मी, त्यांची ही प्रोग्रेस बघून, त्यांचं हे गाव म्हणजे आपल्या कोकणात म्हणजे प्रत्येकाच्या आपल्या ह्या गोष्टी एवढ्या बोलतात ना, स्वर्ग आहे इकडे. आपण हे सोडून शहरात जाऊन त्या गोष्टी नोकरी धंदा करत होतो, पण आपल्याकडे हे सगळं सोनं आहे, आपण ते सोडून बाहेर पडत होतो.
खरी खरी गोष्ट आहे. नाही, खरी गोष्ट आहे.
तर त्यांना ते समजलं लॉकडाऊनमध्ये. लॉकडाऊनमध्ये ते गावी आले योगायोगाने. इकडे तेव्हा काहीच नव्हतं ना, म्हणजे सतरा अठराच्या टायमाला इकडे काय नसेल.
काही नाही, काही नव्हतं. अठराला हा पॉईंट जो आता आपला आहे ना, हा पॉईंट अठराला डेव्हलप झाला आणि मी दोन हजार वीस सप्टेंबरमध्ये गावाला आलो.
हां, ओके ओके,
ॲक्च्युली बाबांची तब्येत ठीक नव्हती म्हणून मी गावाकडे आलेलो आणि लॉकडाऊन होतं त्यावेळेला.
हां
लॉकडाऊन होतं. मुंबईतनं आल्यानंतर मग ते चौ चौदा पंधरा दिवसाचं क्वारंटाईनचं नाटक होतं, ते झालं आणि पंधरा दिवशी मी इकडे आलो.
हां,
म्हटलं माझी इथे हापूसची झाडं आहेत, म्हटलं जाऊन बघूया काय आहे ते. तर ते इकडे आलो आणि म्हटलं आता इथपर्यंत आलो आहे तर इथे पॉईंट काय डेव्हलप झाला आहे, ग्रामपंचायतीने केला दोन हजार अठराला, म्हटलं जाऊन बघूया म्हणून इकडे वरती आलो बघायला.
बरोबर.
तर एखाद दुसरी गाडी त्यावेळेला इकडे येत होती.
रस्ता तेव्हा झालेला
हो, कच्चा रस्ता होता, डांबरी रस्ता होता.
नाही, खाली उतरायचा झालेला त्याच टायमाला, सतरा अठराच्या टायमाला झालेला.
हो हो, पाखाडी वगैरे ते ते सर्व डेव्हलप जे केलं होतं ना त्या त्या अठरा अठराला केलेलं.
हम्म.
तर एखाद दुसरी गाडी येत होती.
हां,
म्हटलं आता मुंबईकडे जायचं आहे नंतर, पण आता सध्या लॉकडाऊन आहे, करायचं काय?
लॉकडाऊन.
म्हटलं बघूया. मग पाचशे रुपये इन्व्हेस्ट करून पाण्याच्या बॉटल्स आणि वेपर्स घेऊन बसलो.
अच्छा,
सुरुवातीला माझ्या तिथे ते आयरन आहेत ना, ते त्यात पहिल्या दिवशी मी तिकडे बसलेलो.
तिथे असायचं. ओके ओके,
पंधरा रुपयाचा धंदा केलेला, तीन वेपर्सच्या पुढे गेलेला फक्त, म्हणजे दीड रुपया फक्त प्रॉफिट होतं दिवसभर बसून.
बापरे बापरे.
ही वस्तुस्थिती. घरी
पण तेव्हा लॉकडाऊन असेल तेव्हा मंडळी पण बाहेर फिरत पण नसतील ना अशी,
नाही, पण खूप कमी प्रमाणात सांगितलं, एखाद दुसरी गाडी येत होती असं, म्हणजे एवढं नव्हतं.
पण ते पण इथले स्थानिक असतील लोक जास्त करून.
हां, इकडे लोकल वगैरे असे.
हां
आणि घरी गेल्यानंतर आईला म्हटलं तर आई बोलते कशाला नको ते उपद्व्याप करतोयस, इथे हाय काय मिळणार नाही.
हां,
नाही म्हटलं रिकाम्या हाताने तर आलो नाही ना, पहिला दिवस आहे बघू. ज्या दिवशी म्हटलं मी वरती जाईन आणि रिकाम्या हाताने खाली येईन त्या दिवशी म्हणेन की मी फेल गेलो म्हणून.
पण त्या सुदैवाने आणि बाबांच्या आशीर्वादाने त्या दिवसापासून आजपर्यंत मी रिकाम्या हाताने कधी गेलेलो नाही.
वा, म्हणजे तुमचं आता हे चालू होऊन जवळजवळ एक चार वर्ष झाली, चार पाच वर्ष झाले.
ही वस्तुस्थिती. हो. आणि नंतर मग हळूहळू एक एक चहा मिळेल का, नाश्ता मिळेल का विचारत गेले आणि मग एक एक आयटम देत गेलो.
आणि मला वाटतं लॉकडाऊन नंतर जे यूट्यूबवरती पण जे यूट्यूबवरती व्हिडिओज बनवण्याचं प्रमाण आहे, यूट्यूबवरचं प्रमाण वाढलं, भरपूर सारे रायडर्स इकडे यायला लागले.
हो.
म्हणजे कोकण राईड करायचे बरीच मंडळी ह्या परिसरात नव्हते येत.
होय होय. नाही, आणि कसं सांगू तुम्हाला, पर्यटनाच्या दृष्टीने सर्वात पहिलं डेव्हलप झालेलं गोवा.
गोवा, हो, मालवण वगैरे, हां हां,
गोव्याच्या जवळ सिंधुदुर्ग असल्यामुळे सिंधुदुर्ग, हां सिंधुदुर्ग डेव्हलप झालं होतं. बरं, मुंबईच्या प पेण पनवेलच्या आजूबाजूला अलिबाग वगैरे किंवा प रायगड वगैरे असल्यामुळे तो डेव्हलप झाला होता.
अलिबाग वगैरे, श्रीवर्धन हरिहरेश्वर वगैरे, हां, मधला पट्टा, हां,
हां, राहायला फक्त मधला रत्नागिरी. रत्नागिरीमध्ये गणपतीपुळे सोडलं तर एखाद दुसरे स्पॉट असे सोडले तर बाकी असं पिकनिक स्पॉट असं काही नव्हतं.
बरं बरोबर
मग आता ते आरे वारे वगैरे किंवा ह्या बाकीच्या गोष्टी ज्या आहेत ना, आत्ता डेव्हलप झाल्यात हळूहळू, आणि त्यामुळे आत्ता रत्नागिरी हा पर्यटनाच्या ह्याच्यात उतरला आहे.
बरोबर. त्याच्या त्याचं मेन कारण म्हणजे आपण बोलतो ना, ह्या आपल्या आपल्या ज्या हिडन गोष्टी आहेत ना, आपण जगासमोर आणल्याच नव्हत्या, हो,
आणल्याच नाहीत. आणि खरी गोष्ट आहे, म्हणजे राजसाहेब जसं म्हणाले की नाही की आपल्याकडे दाखवण्यासारखं खूप आहे, आपण दाखवत नाही आहोत.
दाखवत नाही आहोत. हो,
आणि हे मी सुद्धा आता इकडे आल्यानंतर माझ्या जे निदर्शन झालं तुम्हाला सांगतो ना, म्हणजे हा जसा स्पॉट आहे, मी येणाऱ्या इथल्या पर्यटकांना सगळ्यांना इकडची स्टोरी सांगतो.
हां,
हा जसा स्पॉट आहे तसं माझ्या आजूबाजूला आशियातलं सर्वात मोठं कातळी शिल्प.
ओके,
ओके, म्हणजे गावखडीपासून तुम्ही बारसूपर्यंत जर गेलात ना तर ह्या पट्ट्यामध्ये सड्यावरची खूप कातळी शिल्प आहेत, असंख्य कातळी शिल्प आहेत जी दाखवण्यासारखी लोकांना आहेत.
सड्यावरती बरेच आहेत, असंख्य आहेत. हो,
आणि मी दाखवतो.
बरं
मी इथे आल्यानंतर माझ्या व्यवसायाबरोबर इथे एक गाईड उभा केला आहे जो कातळी शिल्प दाखवण्यासाठी, रिजूड म्हणून, भाई रिजूड म्हणून आहेत जे कातळी शिल्प, येस, जे त्यांचा अभ्यास आहे अभ्यास आहे त्या कातळी शिल्पावर, येस.
बरं, ओके, हां, त्यांना भेटलो मी मुंबईत, हां, त्यांनी त्याच्यावरती अभ्यास केला आहे. बरोबर बरं,
आणि त्यांनी एक संस्था रत्नागिरीत उभी केली आहे. मी नरेश हळदणकर नावाचा माझा एक मित्र आहे, त्याला त्यांच्या स्वाधीन केलं, त्यांनी त्याला गाईड तयार केला प्रॉपर, आणि आज तो तिथे गाईड म्हणून काम करतो, ते कातळी शिल्पांची पूर्ण माहिती देतो.
माहिती देतात.
हे अशा खूप गोष्टी मी इथे आल्यानंतर ह्या चालू झाल्या, म्हणजे त्या अनुषंगाने पर्यटक वाढायला लागले.
आमची इच्छा होती कातळ शिल्प बघायला जायची, पण मला वाटतं आता पावसाळ्यात तिथे गवत असणार थोडं, म्हणजे ऑक्टोबरच्या नंतर आहे ना, जेव्हा गवत सुकतं तेव्हा ते स्पष्ट चांगले दिसतात.
नाही, आत्ता आत्ता जाऊन उपयोग नाही. येस, आता जाऊन उपयोग नाही. हो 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 हो, नक्की नक्की.
तर आपण नेक्स्ट टाइम तिकडे जाऊ. पण दादांच्या इकडे भेटून छान वाटलं. आम्ही तिथे आता ऑर्डर दिले, मॅगी, बुर्जी मिळते, मॅगी मिळते, बाकी बरं काही.
मॅगी, मसाला मॅगी. <laughs> नाही, आपल्याकडे स्नॅक जेवणाचं मला एक दिवस आधी तुम्ही सांगावं लागतं.
आणि जेवणाची ऑर्डर कशी घेतात?
तर त्यामुळे येस,
जबाबदार पर्यटन व्हायला पाहिजे, त्यासाठी दादा इथे आहेत. त्यांची जागा आजूबाजूला बऱ्याचपैकी म्हणजे एकरमध्ये आहे.
होय,
इथले स्थानिक आहेत, ते मूळ आहेत, त्यांनी त्यांची जागा म्हणजे त्यांच्या वडिलोपार्जित जागा म्हणजे त्यांच्या वडिलांनी राखली, त्याच्या अगोदर व- आजोबांनी पंजोबांनी ही जागा राखून ठेवली आणि ही जागा आपण विकली नाही, त्यांच्या उपयोगाला आली. आणि ही जागा उपयोगाला म्हणजे एवढ्या पिढ्या ती राखून ठेवली म्हणून आता त्याचं आपल्याला महत्त्व कळलंय.
खरी गोष्ट. नाही, म्हणजे या जागेमध्ये आम्ही तुम्हाला सांगतो ना, ही जागा ॲक्च्युली कशाच्याच कामाची नव्हती. कशाच्या म्हणजे कशाच्या नाही, एकदम पडीक, म्हणजे पूर्ण खडकाळ आहे, जंगली भाग आहे, काहीच नाही.
पडीक म्हणजे त्या टायमाला
आम्ही इकडे फक्त गुरं वगैरे कधी अशी घेऊन यायचो लहानपणी.
चरवायला यायचे. हां,
आणि नंतर बाबांनी एटी वन एटी टूच्या सुमारास खाली आपूची झाडं लावली.
अच्छा, साफ केलं, कंपाऊंड झालं ते.
त्यावेळेला मग ते सर्व साफ वगैरे करून आम्ही ते सर्व हे करून, हां, कंपाऊंड वगैरे करून घेतलं. त्यानंतर मग आमच्या इकडे येणं जास्त वाढलं नाही, त्याच्या आधी आमच्या इकडे काही येणं नव्हतं. आज मी सांगितलं, माझं पाचशे रुपयात मी सुरुवात केलेलं विश्व माझं इथपर्यंत मी आणलं.
आणि
आता ह्याच्या पुढेही मला अजून खूप करायचं आहे.
नक्कीच. आणि ह्यातनं आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला एक मेसेज आपण द्यायचा आहे. आपली अशी जी इथली स्थानिक माणसं आहेत ना, त्यांना आपण वरती आणलं पाहिजे. म्हणजे आपण त्यांचं मार्केटिंग आपण केलं पाहिजे.
तर दादांना मी म्हटलं तेव्हाच ठरवलेलं, राजापूरला आलो ना, राजापुरात आम्ही जवळपासची ठिकाणं केली, पण म्हटलं थोडं राजापूरपासून लांब एक बीच साईडला समुद्रकिनारी जाऊया.
नक्की नक्कीच
तर मग इकडे कशेळीला आलो. तर तुम्ही कधी येत असाल तर दादांना फोन करा, त्यांना कॉन्टॅक्ट करा, त्यांच्याकडून माहिती घ्या, कुठे फिरायचं, जवळपासचे लोकेशन सांगतील ते, आणि माहिती पण पूर्ण प्रॉपरली मिळेल.
नक्कीच.
आणि स्थानिक लोक असतात त्यांच्याकडून माहिती प्रॉपर मिळते. तुम्ही सहज फॅमिलीसोबत एक गाडी घेऊन तुम्ही फिरायला येत असाल तरी संपर्क करा, नाश्ता मिळेल तुम्हाला, छान माहिती मिळेल, तुम्हाला तुम्हाला यांच्याशी चर्चा करायला मिळेल. खूप छान वाटलं यांच्याशी बोलून आणि एकदम पॉझिटिव्ह आहेत ते. Thank you so much.
Thank you thank you thank you thank you.
<laughs> छान वाटलं भेटून. yes. तुम्हाला बिस्किट, चहा वगैरे सगळे मिळेल इकडे. बहिणी आहेत आणि त्याच मदत करतात, म्हणजे घरातलीच माणसं एकत्र मिळून काम करतात.
<laughs> हो, बहीण पण येते, मिसेस असते घरातच.
हो ना, घरातलीच माणसं एकत्र येऊन काम करतात. परेलसारख्या ठिकाणी समाजाची मुहूर्तमेढ रोवून जे आमची संस्था उभी केली ते माळी गुरुजींचं हे घर आता हे नवीन बनलंय, पहिलं जुनं असेल वेगळं स्मारक म्हणून बांधलेलं आहे.
हे स्मारक म्हणून
तर इकडे त्यांचा पुतळा आहे, दर्शन घेऊया आपण. इथे त्यांचे आता वंशज पणतू आहेत, ते असतात गावी. आणि इकडे मला वाटतं कारखाना पण त्यांचा आहे का?
हा पण त्यांचा पणतू इथं
अच्छा, एवढं राजापुरात आलो आहे आणि ह्या ठिकाणी भेट नाही द्यायची कशी. आम्ही आलो, खूप छान वाटलं. आजूबाजूचा परिसर आणि त्यांचं केलेलं कार्य हे आपल्या पुढच्या पिढीला कळणं गरजेचं आहे. आता ते हे स्मृतीस्थळ लिहिले आहे, त्याचे पूर्ण कशी बांधणी केली याचं सगळं लिहिले बघा. दोन हजार वीस मध्येच ते भूमिपूजन झालं आहे. आणि इकडे हे पूर्ण वेगवेगळे शाखा आहेत, त्या शाखांची केलेली ही पूर्ण हे मला वाटतं ना देणगी आहे.
देणगी दिली आहे.
हा, हे बघा, मंडणगडमध्ये पण आहे शाखा, तालुका मंडणगड. पूर्वी त्यांचं इथे घर कुठे होतं? इथेच होतं?
हे हेच हेच मूळ घर, जन्मघर त्यांचं हेच आहे, फक्त त्या घराचं स्मारक केलं.
अच्छा, म्हणजे नवीन बांधलं आता.
हा संघट आपल्या समाजाच्या संघटनेने, कुणबी समाजाच्या संघटनेने हे स्मारक करून दिलं.
हां, ओके.
ही त्यांची हे हा पणतू आणि ह्याची बहीण, हा स्वप्नील माने.
अच्छा, <laughs> नमस्कार. ओके, अजून फायनल बाकी आहे काम ना?
गोल्डन वगैरे बाकी आहेत,
फिनिशिंग काम बाकी आहे अजून, काम जोरात आहे चालू.
होय चालू आहे.
एकोणीसशे वीस मध्ये स्थापन केलेली संघटना आहे आपली. एवढं आलं पण काहीतरी दोन दिवसात फिरलो, राजापुरातली चांगल्या ठिकाणी आपण पोहोचलोय. पूर्ण त्यांचं हे लिहिलंय कशी त्यांनी म्हणजे स्थापना केली तिकडे ते
चोवीस तास उघडा असतो समाजासाठी, कधी तुम्ही या.
समाजासाठी. हा, कधी
हा लॉक कधी लॉक कधी तुम्हाला भेटणार नाही ते बाकी अजून.
कधीही या तुम्ही. दानशूर मंडळीत त्यांनी देणगी दिलेली आहे. आणि इकडे प्रत्येक आमचे जे तालुक्यांचे जेवढे पण शाखा आहेत ना, त्या शाखांची ही मदत आलेली आहे.
आता वेळ मिळत नाही, आता पण दिवसभर वरती, काल पण वरती होतो.
इकडे बघा, मंडणगडची पण शाखा आहे, तिथून पण मदत आलेली आहे. अशा प्रत्येक शाखांतून मदत येऊन इकडे हे स्मारक बांधलं आहे.
सकाळी सहा वाजता बुकिंग लावायला वाजता वाजता चालू असतो.
संस्कृती कितीला आहे तू?
सातवीला आहे. वा.
हा, माळी गुरुजींची पाचवी पिढी, ही चौथी पिढी पंतू आणि ही पाचवी पिढी.
हम्म. ओके. वा, शाळा इथेच गावातच असेल ना तुमची?
हो, पण क- खूप हुशार आहे, शाळेत अभ्यासात हुशार आहेच, डान्स वगैरे पण जबरदस्त आहे तिचा.
हो ना. ओके. पण ही वाडी कुठली लागते ही?
हे आवळीची वाडी.
आवळीची वाडी.
हो,
ओके. अशा वाड्या आहेत इकडे बा अठरा वाड्या आहेत एकूण. राजापूरला आलो ना की आमचा आता फिक्स आहे, इकडे येणारच, कारण हे प्रेरणास्थळ आहे आमचं. म्हणजे बोलतात ना, म्हणजे आता जो समाज आपला ज्या लेवलला पोचला आहे त्यात कुठेतरी म्हणजे बोलतात ना आपल्या पूर्वजांचा हात आहेच त्यामध्ये.
मी मगाशी जी तुम्हाला हिस्ट्री सांगितलं ना, ती हीच होती की माळी गुरुजींसारखा माणूस एकोणीसशे वीस मध्ये कन्सेप्ट घेतोय आणि क- संघटना उभी करतायत.
हो
ती व्यक्ती ह्या मातीत जन्माला आली म्हटल्यानंतर ह्या मातीला काय हे, या मातीमध्ये काय काय पिकतंय.
हो बरोबर बरोबर. आम्ही तिकडे सांग हो निवांत भेटू तेव्हा. तर मंडळी बघितल्यात आजच्या या व्हिडिओमध्ये राजापूरच्या ट्रिपमधला आमचा कशेळीचा प्रवास. कशेळीला गेलो, तिकडे पूर्ण छान असा परिसर बघितला. आमचे माळी गुरुजी आहेत त्यांच्या निवासस्थानी त्यांचं जे स्मारक बांधलं तिकडे गेलो. आपली जवळची माणसं भेटली आणि त्यानंतर त्यांच्याशी भेटून गप्पा केल्या. हा ओव्हरऑल एक्सपिरियन्सच भारी होता. म्हणजे प्रवासामध्ये आपण बऱ्याच गोष्टी अनुभव घेत असतो, त्यातला हा आमचा हाच व्हिडिओ प्रवासाचा तुम्हाला कसा वाटला, कशेळी पूर्ण पावसाळ्यातलं वातावरण तिथलं कसं वाटलं, तुम्ही हा व्हिडिओ बघितला असेल कशेळीचा अगोदरचा पण, पण तो पावसाळ्यात नसतील बघितले, काही ठराविक व्हिडिओ असतील जे पावसाळ्यात तुम्हाला बघायला एकदम भारी वाटतात, घर बसल्या तुम्हाला त्या गोष्टीचा आनंद घेता आला आहे. राजापूरमधून तुम्ही बघत असाल किंवा राजापूरच्या असाल तर तुमच्या आजूबाजूच्या गावाचं नाव नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुमची एक प्रतिक्रिया जरूर कळवा. तुम्हाला असेच प्रकारचे आणखीन कुठल्या ठिकाणचे व्हिडिओ बघायला आवडतील ते सुद्धा कळवा. आम्ही कधी असं जेव्हा वेळ मिळेल तेव्हा त्या ठिकाणी जाऊन जरूर भेट देऊ आणि आपल्या कोकणातले जे छान छान ठिकाणं आहेत ते जगासमोर आणू आणि तिथल्या स्थानिक लोकांना एक प्राधान्य देऊ. आजच्या ह्या नोटवरती हा व्हिडिओ संपवतोय. तुमची प्रतिक्रिया एक जरूर कळवा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत बाय बाय.